नमस्कार मित्रांनो, सद्दाम हुसेन एक योद्धा की एक हुकुमशाह? सत्तेची भूक, क्रौर्याची सीमा आणि राष्ट्रवादाची आंधळी प्रेरणा. सद्दाम हुसेन याचं आयुष्य एका थरारक कादंबरीसारखं होतं. या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत इराकचे माजी राष्ट्रपती सद्दाम हुसेन यांची संपूर्ण जीवनगाथा, त्यांच्या संघर्षपूर्ण बालपणापासून ते हुकुमशाही कारभारापर्यंत, iran iraq युद्ध, कुवेत आक्रमण, अमेरिकेचा हल्ला आणि अखेरीस त्यांची फाशी. तो खरंच देशभक्त होता की सत्ता लंपास करणारा क्रूर तानाशाह? त्याच्या निर्णयांनी इराकचं भविष्य घडवलं की उद्ध्वस्त केलं? सत्य आणि प्रपंचाच्या सीमेरेषेवर उभा राहिलेला हा नेता हिरो की विलन? या व्हिडिओत मिळेल सद्दामचा बालपण आणि सुरुवातीचा संघर्ष, बाथ पक्षात प्रवेश आणि सत्ता मिळवण्याची योजना, इराकमध्ये सामाजिक सुधारणा आणि त्यामागील उद्दिष्ट, युद्ध, हिंसा आणि जागतिक राजकारणात त्याची भूमिका, शेवटचा अध्याय अटक, खटला आणि मृत्यू. जर तुम्हाला इतिहास, राजकारण आणि जगाला ढवळून टाकणाऱ्या व्यक्तिमत्वाच्या कथा आवडत असतील तर हा व्हिडिओ नक्की बघा, सबस्क्राईब करा आणि अशाच मराठी भाषेत इतिहासांच्या रोमांचकारी प्रवासासाठी सोबत राहा. पुन्हा भेटू एक नवीन विषयासह, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.